सध्या राज्यात राजकीय घडामोडींना हा वेग आला आहे, तर दुसरीकडे भाजपा मनसेच्या युतीच्या चर्चेंना आता सुरुवात झालेली आहे. राजकीय वर्तुळात देखील अशी चर्चा आता चांगलीच रंगत आहे. मनसेचे तीन नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात गुप्त बैठक ही पार पडल्याची माहिती आता प्रसार माध्यमांद्वारे समोर येत आहे. त्यानुसार मनसे नेते संदीप देशपांडे, बाळा नांदगावकर आणि नितीन सरदेसाई यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतल्याची माहिती आहे. दरम्यान या भेटीमागील नेमकं कारण काय आहे हे अद्याप समोर आले नाही. मात्र ही भेट भाजपा आणि मनसे यांच्यातील युतीबद्दल असल्याचे देखील म्हटले जात आहे. मनसे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात झालेल्या गुप्त भेटीमुळे आता राज्यात भाजपा आणि मनसे युती होणार असल्याच्या चर्चांना देखील उधाण आले आहे. तसेच आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची समजली जात आहे. दरम्यान या भेटीवर मनसे नेते संदीप देशपांडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे की संदीप देशपांडे यांनी म्हटलं आहे, आमची विशेष अशी काही चर्चा झाली नाही. बऱ्याच दिवसानंतर देवेंद्र फडणवीसांना भेटायचे होते, त्या दृष्टीने आम्ही तिघांनी त्यांची भेट घेतली आहे. त्यामुळे ती फक्त एक सदिच्छा भेट आहे. त्याचबरोबर यापुढेही प्रसंग आल्यास अशी सदिच्छा भेट नक्कीच होईल. आपण एखाद्या व्यक्तीला भेटलो तर प्रत्येक वेळी त्याचा काहीतरी अर्थ काढला पाहिजे असं नाही. एकमेकांना भेटणं हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. देवेंद्र फडणवीस हे देखील राज ठाकरे यांना येऊन भेटत असतात, त्यामुळे आम्ही देखील देवेंद्र फडणवीस यांना भेटलो असल्याचे मनसे नेते संदीप देशपांडे यांनी सांगितले आहे.